jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. नवभारत वृत्तपत्र समूहाच्या वतीने कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार तथा संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या ट्रस्टी स्नेहलताताई बिपिनदादा कोल्हे यांना नवभारताच्या निर्मितीतील अतुलनीय योगदानाबद्दल आणि सामाजिक शिक्षण, महिला बचत गट आदी क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते नवभारत के शिल्पकार हा पुरस्कार देऊन गौरविण्यात आला आहे. मुंबई येथील हॉटेल ताज विवांता मध्ये शनिवारी झालेल्या शानदार समारंभात सामाजिक, राजकीय, शिक्षण, कृषी, उद्योग, बँकिंग आदी क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल तसेच राज्याच्या विकासात बहुमूल्य योगदान दिल्याबद्दल कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार स्नेहलताताई बिपिनदादा कोल्हे यांच्यासह माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, श्रीमंत मालोजीराजे, ऋतुराज पाटील आदी विविध क्षेत्रातील मान्यवरांना नवभारत के शिल्पकार 2024 हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. या प्रसंगी भाजपच्या नेत्या खासदार पूनम महाजन आदींची प्रमुख उपस्थिती होती. कोपरगाव तालुक्यातील तरुण पिढी सुशिक्षित घडून देशाचे सुजाण नागरिक घडावे तसेच भारतीय प्रशासकीय सेवेत कोपरगाव तालुक्यातील मुलांनी यश संपादन करून देशाची सेवा करावी या उद्देशाने सुरू केलेले समता स्टडी पॉइंट हा स्तुत्य उपक्रम असून वाखाणण्याजोगा आहे. या पॉइंटच्या माध्यमातून कोपरगावकरांची मुले शासकीय सेवेत मोठ्या प्रमाणात यश संपादन करतील असे प्रतिपादन ahmednagar जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी केले. कोपरगाव नगर परिषद व समता पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने साकारलेल्या समता स्टडी पॉइंट अभ्यासिका व समता वाचन कक्षाचे उद्घाटन ahmednagar जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं आहे. डिसेंबर 2022 अखेरीस सुरू झालेले सुपा वळवणे रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे सुरू असून या रस्त्याची चौकशी करावी अशी मागणी मनसेचे राज्य उपाध्यक्ष अविनाश पवार, मनसे सहकार सेनेचे जिल्हाध्यक्ष नितीन म्हस्के यांनी केले आहे. शनिवारी 13 तारखेला मनसेच्या कार्यकर्त्यांनी थेट रस्त्यावर जाऊन रस्त्याच्या कामाचा दर्जा तपासला व तातडीने हे काम बंद करावे असे सुनावले. त्यानंतर ठेकेदारांनी काम बंद केले. सुरुवातीला रस्त्याच्या कामाबाबत ग्रामस्थांनी प्रश्न उपस्थित केला होता. काम देखील बंद करण्यात आले, परंतु ग्रामस्थ निघून गेल्यावर ठेकेदारांनी ग्रामस्थ न जुमानता मार्गे पुन्हा काम सुरू केलं आहे. संबंधित ठेकेदारांकडून रस्त्यावर छरे मारले जात आहे, डांबरांचा वापर कमी केला जात आहे. रस्ता काम सुरू असताना पर्यायी रस्ता करून देणे अनिवार्य असते. रस्त्यावर रोलिंग केले जात नाही. पुढे रस्त्याचे काम सुरू पण मागे रस्ता उखडला जातो, त्यामुळे रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. या दरम्यान अपघातांचे प्रमाण देखील वाढले आहे. एकंदरीत एवढा मोठा निधी पुन्हा येत नाही. चांगले काम करता आले तरच करा, अन्यथा काम बंद करा असे पवार यांनी सुपरवायझरला सुनावले आहे. बिहारच्या एका तरुणाने अल्पवयीन मुलीला फूस लावून पळून नेले आहे. तिला ब्राह्मणी येथे नातेवाईकाच्या घरी ठेवले असून तेथे त्याचे नातेवाईकांनी तिच्यावरती अत्याचार करू लागले. हा प्रकार तिने बिहार येथील आपल्या बहिणीला मोबाईलवरून कळवले. तिच्या बहिणीने बिहार येथे जाऊन ग्रामस्थांनी आरोपीला चोप देऊन राहुरी पोलिसांचे हवाले देखील केले.
नेवासे तालुक्यातील चांद येथील बसस्थानक परिसरातील वाहतुकीचे नेहमीच कोंडी होत असून अनेकदा वाहन चालकात वादही होत असतात. तसेच काही रोड रोमियो सुसाट वाहने पळवतात, त्यांना देखील पोलिसांनी धडा शिकवण्याची गरज व्यक्त होत आहे. ट्रक चालक मोठ्या कर्कश आवाजात गाणी वाजवतात, त्यामुळे मागील वाहन चालकाने कितीही हॉर्न वाजवला तरी ट्रॅक्टर चालकाला गाण्याच्या मोठ्या आवाजाने तो ऐकू येत नसल्यानं असं ट्रॅक्टर चालकांवर देखील पोलिसांनी कारवाई करण्याची मागणी होत आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊत एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पाणी साठ्याची सर्वाधिक क्षमता असल्याने 117 TMC पाणी साठा उजनी धरणात होतो, त्यामुळे सुमारे 55 TMC पाणी साठा उपयुक्त आहे. तसेच धरणग्रस्तांसाठी त्यातील 9.7 TMC पाणी राखीव ठेवावे लागते. असे असताना केवळ नियोजन अभावी धरणग्रस्त शेतकरी व पाण्यापासून वंचित राहतात. दरम्यान यंदाच्या अपुऱ्या पावसाळ्यात उजनी धरणात 30 TMC उपयुक्त पाणीसाठा जमा झाला होता. योग्य नियोजन नसल्याने हा साठा अवघ्या 80 दिवसातच संपुष्टात आला आहे. त्यामुळे धरण पूर्ण भरले किंवा न भरले तरी धरणग्रस्त शेतकऱ्यांचेच मोठे नुकसान होत आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील मुंबई येथील आझाद मैदानावर उपोषण करणार आहेत. येथे आंदोलकांच्या सुरक्षतेसाठी तालुक्यातून 500 स्वयंसेवक जाणार आहेत. तसा निर्णय मराठा क्रांती मोर्चाच्या बैठकीत घेण्यात आला असून 50,000 लोकांना पुरेल एवढा कोरडा शिधा देखील तालुक्यातून पाठविण्याचे यावेळी ठरले आहे. 500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येत राम मंदिराचे निर्माण झाले आहे. तेथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यासाठी प्रत्येक घरातून डाळीच्या लाडूचा प्रसाद गेला पाहिजे, म्हणून आम्ही प्रत्येक घरात साखर व डाळीचे वाटप करत आहोत, असे प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलं आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांच्या विविध मागण्यांसंदर्भात येत्या अधिवेशनात आवाज उठवून आशा सेविका व गटप्रवर्तकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी दिले आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांच्या शिष्टमंडळाने चौंडी येथे निवासस्थानी आमदार शिंदे यांची भेट घेतली. यावेळी शिंदे यांनी आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांच्या अडचणी समजून घेत या प्रश्न अधिवेशनात आवाज उठवणार असल्याचं म्हटलं आहे. नगर मनमाड महामार्गावर आमदार प्राजक्त तनपुरे यांनी कार्यकर्त्यांसाठी ठिय्या मांडतात. मुळा डॅम फाटा ते मुळा धरणाला जोडणाऱ्या रस्त्याच्या कामाचा प्रारंभ झाला. काम सुरू होत नाही तो खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील व माजी आमदार शिवाजी कर्डिले यांनी रस्त्याचा शुभारंभ कार्यक्रम घेतला. यावर आमदार तनपुरे यांनी कर्डिलेंना जनतेने जागा दाखवूनही त्यांना फुकटचे नारळ फोडण्याची हौस भागत नसल्याचं खरपूस टीका केली आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे संवाद, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.